सर्व मैत्रिणींना पुन्हा एकदा नमस्कार. मी Sarita Waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणींनो तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, गेले दोन तीन दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला नाही, कारण की मला थोडं बरं नव्हतं. त्यामुळे मला आता माझ्या यूट्यूब चॅनलच्या मैत्रिणींची एवढी सवय झाली ना की त्यांच्याशिवाय करमत नाही. तर म्हटलं चला आता आपल्या सर्व मैत्रिणींना काहीतरी खुशखबर सांगूया. मैत्रिणींनो, मी काही महिन्यापूर्वी दोन तीन व्हिडिओ टाकले होते की आपलं तीन टक्के मानधनवाढ झालेलं नाही. तर आजची ही खुशखबर या बाबतीत की आता ज्या सेविकाताईंना लागून दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे त्यांना आज जे मानधन आलं किंवा काल आलं असेल काही ताईंना, तर त्यांच्या मानधनात तीन टक्के वाढ आलेली आहे. तर हे पण आपल्या चॅनलचं एक यश म्हणावं लागेल आणि ते यश तुमच्या मदतीने. तर मैत्रिणींनो, खरंच खूप खूप धन्यवाद. तर मला वाटते सर्व ताईंना हे तीन टक्के वाढ आलेली असेल, तर तुम्हाला मिळाली का हे सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे तीन टक्के वाढ आली का, म्हणजे या महिन्याला तुम्हाला दहा हजार तीनशे मानधन मिळालेलं असेल तर तुमची वाढ तुमच्या खात्यात जमा झालेली आहे ऑनलाईन. तर मला खूप आनंद वाटतोय की चला आपल्या एका व्हिडिओला तरी यश आलं, तर हे खूप चांगली गोष्ट आहे. तर मैत्रिणींनो, आणखी एक गोष्ट म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये बऱ्याच ताईंना अडचणी येतात. तर तुम्हाला जर पोषण ट्रॅकरमध्ये काम करताना काही अडचणी येत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट टाकून विचारू शकता. तर ताईंनो, आता नुकतंच एकवीस पॉईंट दोन हे अपडेट व्हर्जन आलेलं आहे, तर तुम्ही poshan tracker अपडेट करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये काम करा, म्हणजे इझी होईल. आता या पोषण ट्रॅकरमध्ये नेमके कोणकोणते बदल झालेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला नीट कळेल. त्यामध्ये एक महत्त्वाचा बदल झालेला आहे की आपले जे शून्य ते सहा वर्षाचे लाभार्थी आहेत पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवलेले, तर त्यांची आता ई के वाय सी करायची आहे. जशी आपण अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईची ई के वाय सी करून घेतलेली आहे, त्याच प्रकारे जे आपले शून्य ते सहा वर्षाचे लाभार्थी आहे त्यांची पण ई के वाय सी करायची आहे. तर अगदीच काही कठीण नाही आणि तुम्हाला कठीण वाटत असेल तरी पण मी आहे तुमच्या सोबतीला. तर काही प्रश्न असतील तरी विचारा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तसं तसं ई के वाय सी करा. एकही स्टेप मागं पुढे झाली तरी तुम्हाला थोडी अडचण येऊ शकते, म्हणून व्यवस्थित करा आणि तुमचं काम कंप्लीट करा. पण ही ई के वाय सी करताना आपल्याला प्रत्यक्ष लाभार्थी आणि लाभार्थीचा मोबाईल लागणार आहे समोर, कारण की त्यावर ओ टी पी जाणार आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं पाहतात तसंच तुमच्या ज्या लाभार्थ्यांची ई के वाय सी करायची असेल त्या लाभार्थ्यांची ई के वाय सी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये करू शकता.
आता हे आहे आपलं पोषण ट्रॅकरचं होम पेज आणि त्यावर जे डॅशबोर्ड आहे त्याच्या अगदीच वरती beneficiary E K Y C असं एक ऑप्शन आलेलं आहे. ॲक्शन सेंटरमध्ये तुम्हाला दिसत आहे लाभार्थी ई के वाय सी हा पर्याय उपलब्ध आहे, तर त्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला ई के वाय सी कोणाची करायची आहे त्या लाभार्थ्याची लिस्ट दिसेल. लाभार्थी ई के वाय सी यादीमध्ये ई के वाय सी प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची यादी दिसेल. आता या यादीमधील सुरभी रावत हे जे लाभार्थी दिसत आहे त्याच्या नावाच्या खाली complete E K Y C असं ऑप्शन दिसत आहे. तर पुढे जाण्यासाठी complete E K Y C या बटनावर क्लिक करावे किंवा तुम्ही सुरभी रावत या नावावर जर क्लिक केलं तर त्याचं एक प्रोफाईल ओपन होते आणि सर्वात खाली खाली असं गेलं की complete E K Y C असं निळ्या कलरमध्ये तुम्हाला ऑप्शन दिसेल. तर ई के वाय सी लाभार्थी यांच्या प्रोफाईल कार्डमधून देखील पूर्ण करता येईल. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार. इथे तुम्हाला poshan tracker कन्फर्मेशन मागते, तर use the same Aadhaar number म्हणजे लाभार्थ्याचा जो आधार नंबर आहे तो ई के वाय सी करताना लागणार आहे, म्हणून आधार कार्ड आणि लाभार्थ्याचा मोबाईल आणि प्रत्यक्ष लाभार्थी समोर बोलवावे आणि त्यानंतरच ई के वाय सी करावी. एक वेळा जर E K Y C detail टाकलं आणि ते जर सेव्ह झालं तर ते तुम्हाला मॉडिफाय पुन्हा करता येणार नाही, म्हणून व्यवस्थित वाचून करा. त्यानंतर कन्फर्म अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करा, जे निळ्या कलरमध्ये दिसत आहे. जर तुम्ही जे खालचं ऑप्शन आहे I will do it later या ऑप्शनवर जर क्लिक केलं तर तुम्हाला के वाय सी मुलांची करता येणार नाही. मी पुन्हा सांगते, I will do it later या बटनावर जर तुम्ही क्लिक केलं तर आपण परत लाभार्थी ई के वाय सीच्या यादीवर जाणार आणि ई के वाय सी पूर्ण होणार नाही, म्हणून या ऑप्शनवर क्लिक करू नका. कन्फर्म अँड प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करा आणि पुढे जा. त्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन दिसेल. तर यामध्ये तुम्हाला आधार क्रमांक जो लाभार्थ्याचा आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल अक्षरामध्ये जो कॅप्चा आलेला आहे तो तसाच्या तसा अगदी निळ्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आणि नेक्स्टवर क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर सेकंड नंबरचं पेज तुम्हाला ओपन दिसेल. आता यावेळी लाभार्थी यांच्या मोबाईलवर एक ओ टी पी आलेला असेल तर तो ओ टी पी तुम्हाला या जो निळा बॉक्स दिसत आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, अगदी तसाच्या तसा. लाभार्थी यांच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर आलेला हा ओ टी पी प्रविष्ट करून कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचा आहे.
पुढे तुम्हाला असं पेज दिसेल आणि E K Y C request successfully submitted असा इथे मेसेज येणार आहे आणि हिरव्या कलरमध्ये तुम्हाला राईटची खूण दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला गो बॅकवर क्लिक करून पुढे जायचं आहे. गो बॅक या बटनावर क्लिक केल्यास लाभार्थी ई के वाय सी यादीवर परत जाणार. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या सर्व लाभार्थ्यांची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर ई के वाय सी आता पूर्ण झालेली आहे की नाही ते आपण एकदा तपासून बघूया. पुन्हा आपण सुरभी रावत या नावावर क्लिक करूया. त्यानंतर आपल्यासमोर प्रोफाईल पुन्हा ओपन होणार. आता या प्रोफाईलमध्ये तुम्हाला खाली खाली स्क्रोल करत जायचं आहे आणि अगदीच शेवटी तुम्हाला E K Y C completed असं दिसेल. तर मैत्रिणींनो, इथे ही या लाभार्थ्याची E K Y C complete झालेली आहे. तर तुम्हाला आपण या व्हिडिओप्रमाणे संपूर्ण लाभार्थ्याची E K Y C complete करून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली का? आवडली असेल तर कमेंट करा आणि भरपूर शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.